आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद हा सण आज सर्वत्र उत्साहात साजरा केला जात आहे. पवित्र रमजान महिन्यानंतर येणाऱ्या या सणानिमित्त आज ठिकठिकाणच्या मशिदी आणि ईदगाहामध्ये सामूहिक नमाज अदा करण्यात आली. मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून शुभेच्छा, मिठाई आणि भेटवस्तू देत ईदचा आनंद साजरा करत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रपती आज संध्याकाळी मुंबईत येणार असून उद्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या समारोप समारंभाला त्या उपस्थित राहतील. नागपुरात साकारणारे स्पोर्ट्स हब आयुक्त कार्यालयासह इतर इमारती ग्रीन बिल्डिंगच्या आदर्श वस्तुपाठ ठराव्यात, तसेच नव्याने उभारण्यात येत असलेल्या क्रीडा संकुलातील स्पोर्ट्स हब, विभागीय आयुक्त कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयाचे 12 मजली असलेले ट्विन टॉवर्स हे केवळ बांधकामातील गुणवत्तेच्या दृष्टीनेच नव्हे तर सौर ऊर्जेचा वापरासह ग्रीन बिल्डिंग म्हणून नावारूपास आले पाहिजेत. या दृष्टीने इमारतीच्या बांधकामातील प्रत्येक टप्प्यांवर याचा विचार करून काळजी घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. IPLमध्ये आज मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. कोलकाता नाईट रायडर्सने 12 षटकात 7 गडी बाद 84 धावा केल्या. भारतात यंदा एप्रिल ते जून हा कालावधी नेहमीपेक्षा जास्त उष्ण राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख मृत्युंजय मोहपात्रा यांनी ही माहिती दिली. देशाच्या मध्य, पूर्व आणि वायव्य भागात या काळात सहसा 4 ते 7 उष्णतेच्या लाटा येतात. यंदा त्यांची संख्या दुप्पट होण्याची शक्यता असून केवळ तुरळक ठिकाणचे अपवाद वगळता तापमान सरासरीपेक्षा जास्त राहील. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.